मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूर जिल्ह्यातून विविध सामाजिक संस्थांतर्फे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी कोट्यावधी रुपयांचे धनादेश सुपूर्द करण्यात आले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोलापूर जिल्ह्यात विविध सामाजिक संस्थांकडून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी कोट्यावधी रुपयांचे धनादेश सुपूर्द करण्यात आले. बालाजी अमाईन्सच्या वतीने 1 कोटी रुपये, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने 25 लाख रुपये, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटतर्फे 21 लाख रुपये, तसेच दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीकडून 11 लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आला. दरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरग्रस्त भागातील लाडक्या बहिणींना दिवाळी किट आणि संपूर्ण अन्नधान्य मोफत देण्यात येणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विमानतळ परिसरात करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील मान्यवर लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.